बघा, आज आम्ही थालीपीठ बनवतोय. शाळेला आहे सुट्टी, पोरगा आहे आमचं घरी, तर त्याला चपाती भाजी नको, असं काहीतरी वेगळं पाहिजे. मग आता काय रोज करायचं वेगळं, मग आम्ही थालीपीठ बनवतोय. तर मिरची पावडर केलेली आहे. तर बघा, मी लसूण, जिरं आणि ओवा हे वाटून घेते, चांगला बारीक वाटून घेते. थालीपीठाचं मळते. मग खेळून आला, हे बघा गरम गरम कसा खाते. हे बघा वाटलंय. आता पीठ घ्यायचं, तेवढं पीठ घ्यायचं चाळून. चार माणसाच्या अंदाजानं दोन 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 थालीपीठ झाली पाहिजे. त्या अंदाजाने मी चार माणसांचे घेते पीठ. आणि मटकीची उसळ, आता मटकी जाऊन आणायची आणि मटकीची उसळ करायची. हे बघा, आता लाल मिरची पावडर आपल्या अंदाजाने घालायची, किती पाहिजे तिखट त्याच्या ह्याच्यावर. आणि ही वाटलेलं ओवा, लसूण आणि जिरं ही बारीक वाटून घेतलं का, तर ह्या मिरची पावडरमध्ये घातलं नव्हतं म्हणून आत्ता घातलं. आता वाईट हळद घालायची, अशी एवढी हळद घालायची. आणि ओवा वाटून टाकलाय त्यामुळे आता वरनं घालायचं नाही. मीठ, हे बघा आता मीठ घेतलंय एवढ्या अंदाजानं, एवढं मीठ घालायचं आणि हे असं एकदम मिक्स करून घ्यायचं हाताने सगळं. आणि मग पाणी घ्यायचं, मग घट्ट असं मळायचं आणि कपडा घेऊन रुमाल त्याच्यावर थापायचं. गरम गरम खाल्ली ना मटकीची उसळ आणि थालीपीठ छान लागतं. असं काढवले आता मी, आता मळते.
लागेल तसं लागेल तसं थोडं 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 पाणी घ्यायचं आणि एक गोळा बनवायचा.
घट्ट मळायचं का?
घट्ट मळायचं. परत पाहिजे तर आपल्याला थापताना पाणी घेऊ शकतो.
मऊ करण्यासाठी.
तयार. याला झाकून ठेवायचं अर्धा तास आणि मग थालीपीठ बनवायचं. जेव्हा खायची तेव्हा बनवायची. करा. हे बघा, आता पीठ मळून झालंय. आता ह्याला एक अर्धा तास ठेवायचं. जेव्हा खायची तेव्हा करायची. थापायचं व्हायचं वापरणं वापरून द्यायचं आणि परत उलटं करून टाकायचं.
आता थापताना दाखवा.
असं मळून व्हायचं असं. पाण्याचा हात घेऊन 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 थापायचे.
बघा, आजीचं धपाटे थापून झालेलं आहे. पाणी घेऊन घेऊन थापत आहे.
आता
आता इकडे हे तयार झालेलं आहे. उलट्या बाजूला अजून भाजलेलं नाही.
आता तव्यावर कसं टाकताय ते दाखवा. ते पलटी मारा.
हं. ते हे केलं का?
हम्म. टोपल्यात ठेवलं. हे बघा किती छान झालेलं आहे धपाट. याला धपाट म्हणतात आमच्याकडे.
हं, हे बघा, इकडं बघा.
तुम्ही थालीपीठ पण म्हणत असाल. इकडे बघा, आता आजी आमची तव्यावर टाकत आहे थालीपीठला. आता हळूच काढून घ्यायचं आहे. थोडा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि झाकण घालायचं आहे. आता आपलं थालीपीठ तयार होत आहे. दुसरं थालीपीठ थापत आहे आता.
हाय झालं.
हे तुम्ही चवळीच्या चवळीची भाजी किंवा मटकीची भाजी करून त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण खाऊ शकता, जे तुम्हाला आवडेल ते.
मटकी.
खूप चांगली टेस्ट लागते, तुम्ही करून पहा. तेल सोडलेलं आहे कडेन. झालेलं आहे आई, तयार झालेलं आहे, काढून घ्या आजी. हे बघा, दुसरं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. आहे मटकीच्या उसळीसोबत. शार्दूल, कसं झालंय? छान.